धुळ्यातील वडजाई गावामध्ये भाजप धुळे ग्रामीणचे उमेदवार राम भदाणे यांच्या प्रचार वाहनाची मध्यरात्रीच्या सुमारास तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली आहे. सदरच्या वाहनाची तोडफोड काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली असल्याचा आरोप मालकानं केला. याबाबत वाहन मालकाच्या फिर्यादीवरून मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मध्यरात्रीच्या सुमारास वाहनाची तोडफोड झाल्यानं वडजाई गावात काही काळाकरता तणाव निर्माण झाला होता. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. वडजाई गावातील दीपक पाटील यांनी भाजपच्या प्रचारासाठी वाहन लावलं होतं. भाजपचा प्रचार करत असल्यानं विरोधकांना सहन न झाल्याने त्यांनी सदर वाहनाची तोडफोड केली असल्याचा आरोप वाहन चालक दीपक पाटील यांनी केला.
दीपक विनायक पाटील, वडजाई. माझी रिक्षाचा काच फोडला मध्यरात्री 12-1च्या सुमारास आणि माझी रिक्षा प्रचाराला लावली राम भदाण्याच्या कुणाल पाटलाच्या माणसांनी, कुणाल पाटलाच्या कार्यकर्त्यांनी माझ्या रिक्षाचा काच फोडला. हे मला 100% गॅरंटी, त्यांनीच फोडलेला आहे हा काच, दुसरं कोणी फोडलेला नाही.
का बरं फोडला, काय कारण?
का बरं फोडला म्हणजे काय, त्यांना दिसतंय त्यांचं चित्र. हो, सर्वीकडे BJPची हवा आहे म्हणून त्यांना दुःख लागते. हो, म्हणून त्यांनी काच फोडला माझ्या गाडीचा.
गुन्हा दाखल केलाय?
गुन्हा आत्ता दाखल करून आलो मी.
हे बघा, माझं नाव विद्या दीपक पाटील आहे, गाव वडजाई. आमची गाडी BJPला लागली त्या दिवसापासून ते लोक आमचे खार करतायत. पहिल्याच दिवशी त्यांची राम भदानेचा फोटो फाडून फेकून दिला. आम्ही काही त्यांना बोललो नाही. परत रात्री त्यांनी 12-1ला दगड फेकला, तरी हे उठले, यांना ते काही दिसले नाही. डिझेलची जी टाकी आहे त्याच्यात त्यांनी चहा साखर टाकून दिली. सकाळी मी उठली, माझा मुलगा उठला, त्यांनी मला बोलवलं की मम्मी बघ म्हणे, गाडीचा काच फोडून टाकला म्हणे.
कोणी केलं हे?
आता कोणी केलं आम्हाला काय माहिती कोणी केलं.
बरं, तुमचा कोणावर संशय आहे?
संशय तर आम्हाला माहिती आहे कोणावर आहे असं, पण आता त्यांचं नाव सांगून काही वाद करायचा का मग? हं?
काय
किती दिवसपासून चालूच आहे?
आता जेव्हा BJPला गाडी लागली ना तेव्हापासून त्यांचं चालू आहे आणि आम्ही BJPचेच आहेत.
काय काय मागणी काय तुमची?
आमची भरपाई करून द्यायला पाहिजे.
कोण कोणी केलं?
हां,
कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते होते काही?
आता कोणत्या पक्षाचं आहे तुम्हाला तर दिसतंय ना कोणतं, आम्ही BJPचे, ते कोणत्या पक्षाने केलं असेल? काँग्रेसवाल्यांनीच केलं असेल, कोणी केलं असेल? का बरं समोर ही गाडी लावली, इथं गाडी लावली, ही गाडी नाही त्याला दिसली का? हा, आमचीच गाडी दिसली का त्याला फोडायला? नालायक.
बोला.
बोला.
ते काँग्रेसवालाच आमच्यावर दबाव टाकताय, इथं मतदान करा, तिथं मतदान करा. का बरं? आमचा रोजीरोटीचा धंदा आहे. हा, आम्ही कशाला करू
कोण येते दबाव टाकण्यासाठी?
मग?
दबाव टाकण्यासाठी कोण येते?
काँग्रेसवाले येत आहेत, कोण येत आहे? त्यांनीच केलं ना, मग हे दुसरे करतील का कोणी? हं? त्यांनीच केलं असेल ना. रात्री रॅली निघाली, ही गाडी प्रचार करत होती, लगेच त्यांची गाण जडाली, त्यांनी लगेच हा असा कार्यक्रम केला.
सदर हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.